करा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे.
काय झालं पत्रकार मित्रांनो, मी त्यावेळेस बोलता बोलता हे कोणी केलं ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या. आता काही जण महाठग विक्री करताना पण Satbara काढतात, कुणाचा Satbara दाखवतात आणि विक्री करतात, किंवा एकच Satbara दोन दोन तीन तीन चार चार लोकांना विकतात, असले प्रसंग होतात. म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तर काय लाईक लगेच बाकीच्यांनी चुना लावला चुना. अरे मी शेतकरीच आहे बाळांनो, त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेल? शेतकऱ्यांच्याबद्दल बळीराजाच्याबद्दल आम्हाला अभिमानच आहे. त्यांच्याकरता ए आयचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत, पाण्याची बचत, पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता. आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहे. शेवटी कसं असतं, चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं, धोरण राबवत असतं. पण यदा कदाचित ते धोरण राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं तर हा जनतेचा पैसा आहे, हे उधळपट्टी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढला आहे. शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत, परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे, ती आम्ही परवा कॅबिनेटला मान्य केली.
शंभर दिवस झाले, पुढच्या शंभर दिवसासाठी काही धोरण निश्चित केलंय का, तसं काही नियोजन केलं आहे का?
मी सांगितलं ना, आत्ता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता. त्याच्यावर काही डिपार्टमेंटनी तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही. आता त्यांना लक्षात आलेलं आहे की राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे. आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले आहे, मग प्रधान सचिव असतील, अमुसा असतील, अतिरिक्त अपर मुख्य सचिव, नंतर तुमचे सचिव असतील, सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं उलट आता सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि ज्यांना कमी मार्क्स मिळालेले ते जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतील.